नमस्कार मित्रांनो, मी आकाश परब, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत भागाकारावरील प्रश्न कसे सोडवायचे. चला तर मग सुरुवात करूया, भागाकारावरील प्रश्न कसे सोडवायचे. याच्यामध्ये चार सूत्र आहेत, हे एक दोन तीन चार. सूत्र क्रमांक एक काय आहे? भाज्य. म्हणजे हे भाज्य कसं काढायचं, तर काय करावं लागेल त्याच्यासाठी? भाजक म्हणजे हे भाजक, त्याचा भागाकारासोबत गुणाकार करावा लागेल. पहिला भाजक आणि भागाकार यांचा गुणाकार करावा लागेल आणि बाकी जे आहे ते ॲड करावं लागेल, प्लस करावं लागेल. म्हणजे तिघांचं असं करून भाज्य निघतंय. भाजक कसं काढायचं? भाजक म्हणजे ही संख्या, ह्याच्यामध्ये भाज्य आणि बाकीची वजाबाकी करावं लागते. हे भाज्य आणि हे बाकी या दोघांची वजाबाकी करून झाल्यानंतर येणाऱ्या संख्येला भागाकाराने भागायचं, मग आपल्याला भाजक मिळत आहे. सूत्र क्रमांक तीन काय सांगते? भागाकार कसं काढायचं? भागाकार काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? सेम तेच प्रोसेस असणार आहे वरची. भाज्यमधून बाकी वजाबाकी करायची, इथं या भाज्यमधून ही बाकी वजाबाकी करायची आणि येणाऱ्या उत्तराला या भाजकने भागाकार करून टाकायचा, मग आपल्याला इथली संख्या मिळते. आता चौथा सूत्र काय असेल? बाकी कशी काढायची? बाकी काढण्यासाठी आपल्याला पहिला भाजक आणि भागाकार यांचा गुणाकार करावा लागतो. म्हणजे हे भाजक आणि भागाकार या दोघांचा गुणाकार करून भाज्यमधून ती संख्या वजा करून घ्यावं लागेल, मगच आपल्याला बाकी मिळते. तर चला मग पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. दहा हजार सहाशे ऐंशीला एक्स संख्येने भाग दिल्यावर भागाकार त्र्याहत्तर आणि बाकी बत्तीस मिळते, तर भाजक सांगा. तर आपल्याला विचारलेला काय आहे? भाजक विचारलेला आहे इथं. भाजक म्हणजे कोणती संख्या? ही संख्या भाजक म्हणजे. मग आपण मांडून घेऊ पहिल्यांदा. आता दहा हजार सहाशे नव्वद ही संख्या कुठे येणार? तर पहिल्यांदा भागाकार त्र्याहत्तर इथं येणार त्र्याहत्तर आणि ही संख्या इथं येणार दहा हजार सहाशे नव्वद आणि आपल्याला ही संख्या विचारलेला आहे आणि बाकी काय दिलेली आहे? बत्तीस दिलेली आहे. तर मग आपल्याला सूत्र कोणतं लावावं लागेल याच्यासाठी? भाजकचं सूत्र लावावं लागेल हे. मग चला तर सोडूया. भाजक Is equal to म्हणजे काय, आता भाज्य कोणता आहे यातलं, हे दहा हजार सहाशे नव्वद मधून आपल्याला काय मायनस करावं लागेल, बाकी मायनस करावं लागेल, वजा बत्तीस छेद भागाकार त्र्याहत्तर. मग आता तर मग मित्रांनो पहिल्यांदा आपल्याला वरची वजाबाकी करावं लागेल, मगच भागाकार करावा लागेल. आता दहा हजार सहाशे नव्वदमधून बत्तीस केल्यानंतर किती राहतात, दहा हजार सहाशे अठ्ठावन्न राहतात, छेद त्र्याहत्तर. आता त्र्याहत्तरने ह्याला भाग घालवायचं, म्हणजे एकशे शेहेचाळीस हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. मग हे एकशे शेहेचाळीस कुठं येईल, तर हे इथं येईल एकशे शेहेचाळीस. चला तर मग बघूया दुसरं उदाहरण. तर मग याच्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला, दुसरा उदाहरण आहे, अशी कोणती संख्या आहे जिला पंधराने भाग दिल्यानंतर भागाकार पंधरा आणि बाकी पाच मिळते. तर याच्यामध्ये काय विचारलेलं आहे आपल्याला, याच्यामध्ये त्यांनी भाज्य विचारलेलं आहे आपल्याला. भाज्य म्हणजे ही संख्या, भाज्य म्हणजे आता यात भाजक दिलेला आहे पंधरा आणि भागाकार सुद्धा पंधरा आहे, मांडून घ्यायचं पहिलं, आणि बाकी पाच दिलेले आहेत इथं. तर मग ह्याचं सूत्र काय आहे भाज्यचं, भाज्य is equal to भाजक गुणिले भागाकार प्लस बाकी, हे याचं सूत्र आहे. तर मग मांडून घ्यायचं, एक्स is equal to भाजक किती पंधरा गुणिले भागाकार पंधरा प्लस बाकी पाच, पंधरा पंधरा दोनशे पंचवीस आणि पाच दोनशे तीस, म्हणजे एक्सची किंमत झाली दोनशे तीस. हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. म्हणजे हे कुठं आलं, हे आलं भाज्य दोनशे तीस. हा आहे उदाहरण क्रमांक तीन. सोळा हजार पंच्याहत्तर संख्येला एक्स संख्येने भाग दिल्यानंतर भागाकार एकशे सदुसष्ट आणि बाकी त्रेचाळीस मिळते, तर भाजक सांगा. तर याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. कमेंट करा मला त्याचं उत्तर काय येईल.
आता हे नवीन प्रकार आहे जोडणे. मग हा क्वेश्चन आहे, मग ह्याच्यामध्ये जोडणे याचा अर्थ काय असतो, भाजकमधून बाकी मायनस केल्यानंतर हे उत्तर येतं. आणि कमी करणे म्हणलं तर काय करायचं, फक्त बाकीच कमी करायचे. तर याची मांडणी करून घेऊया आपण. उदाहरण क्रमांक एक असणार आहे, एकतीसशेमधून लहानात लहान अशी कोणती संख्या कमी करावी जेणेकरून त्या संख्येला सतराने पूर्ण भाग जाईल. मग आता काय करायचं, आपण सतराने एकतीसशेला भागायचं. तर आपण जुनी मेथड वापरूया, सतरा भागिले एकतीसशे, बरोबर. मग सतरा एकम सतरा, उरले किती चौदा, वरचा झिरो आला. मग आता सतरा अठ्ठे एकशे छत्तीस येते, मग एकशे छत्तीस मांडून घ्या इथं, एकशे छत्तीस, सतरा अठ्ठे एकशे छत्तीस. मग ह्यात उरले किती, हे तर दोन्ही झिरो चार, चार उरले आणि हे झिरो आता खाली चाळीस. आता काय आलं, सतरा दोन्ही चौतीस, मांडून घ्या इथं, सतरा दोन्ही चौतीस, बाकी उरली किती सहा. मग आता ह्याच्यामध्ये काय उरले आपले बाकी सहा उरले. मग आता विचारलेत काय प्रश्नामध्ये, लहानात लहान अशी कोणती संख्या कमी करावी म्हणलेत. कमी काय करायचं म्हणजे फक्त बाकी जे आहे ते कमी करायचं. इथं लिहिलेलं आहे बघा, कमी करणे म्हणजे फक्त बाकी कमी करायचं. मग ह्याच्यामधून सहा कमी करायचं म्हणजे एकतीसशेमधून सहा मायनस केल्यानंतर किती उरतंय, चौऱ्याण्णव. या संख्येला सतराने पूर्ण भाग जातो, असा आहे त्याचं उत्तर. तर बघूया दुसरा प्रश्न, चार हजारमध्ये लहानात लहान अशी कोणती संख्या जोडावी जेणेकरून तिला एकोणीसने पूर्ण भाग जाईल. मग आता ह्याचं पण सेम प्रोसेस करून घ्यायची असेल. इथं जागा नाही म्हणून मी इथं सोडवत होतो. एकोणीस भागिले चार हजार, एकोणीसच्या पाड्यात एकोणीसचा पाडा म्हणायचं, एकोणीस दोन्ही अडोतीस, दोन वरनं झिरो आला वीस झाला, एकोणीस एकम एकोणीस, उरला एक, वरनं झिरोला दहा. मग आता ह्याच्यामध्ये काय म्हणलेत आपल्याला, चार हजारमध्ये लहानात लहान अशी कोणती संख्या जोडावी जेणेकरून तिला एकोणीसने पूर्ण भाग जाईल. तर याच्यामध्ये जोडावी म्हणलेत. जोडणे म्हणजे काय करायचं, भाजकमधून बाकी मायनस करायची, म्हणजे एकोणीसमधून दहा मायनस करायचं, मग उरलं किती नऊ. एकोणीसमधून दहा मायनस करायचं, मग उरली संख्या नऊ. मग ही नऊ संख्या चार हजारमध्ये जोडायची. मग याने होतंय काय, चार हजार नऊ या संख्येला एकोणीसने पूर्ण भाग जातो.